ग्रामीण तसेच शहरी विकासाच्या प्रक्रियेत शासन आणि नागरिक यांच्यात सेतू बांधण्याचे काम अनेक छोटे मोठे घटक करत असतात. या सर्व घटकांची सांगड घालणारा घटक म्हणजे कंत्राटदार. याच कंत्राटदारांना लोकमत वृत्त समूहाकडून उत्कृष्ट कंत्राटदार पुरस्कार बहाल करण्यात आला आहे. यामध्ये हर्सुल येथील भूमिपुत्र असलेले तसेच बांधकाम व्यवसायात नावाजलेले, त्याचप्रमाणे येवला, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक या चार जिल्ह्यांमध्ये सभामंडप, मोठमोठ्या इमारती, त्याचप्रमाणे बंधारे अशा विविध कामांच्या माध्यमातून आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे प्रसाद बत्तासे यांचा देखील या लोकमत उत्कृष्ट कंत्राटदार पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे. हा पुरस्कार सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर तसेच सार्वजनिक बांधकाम नाशिक विभागाचे मुख्य अभियंता आवटी तसेच लोकमत वृत्तसमूहाचे उपाध्यक्ष बी बी चांडक तसेच कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रसाद बत्तासे यांना देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.